अगं आरती,
काय हो?
अगं चहा टाक की मला जरा.
हा टाकते हा.
ओ ताई, चहा टाकते म्हणजे मगाशी तर पिलायसा की चहा.
अगं स्वाती, तुला माहित आहे ना ह्यांना दोन वेळा चहा लागतोय ते.
हे चोचला आता बंद करायचं. तुमचा नवरा चार महिने झालं घरात बसलाय आणि कशाला पाहिजे हो एक्स्ट्रा खर्च? माझा नवरा सगळं घर बघतोय ना. तुमच्या नवऱ्याला काम नाही तर कशाला पाहिजे हो दोन दोन वेळा चहा? अजिबात चहा वगैरे काय करायचा नाही.
आरती, असं असतं काय ग घरात? पैसा नाही तर इज्जत पण नाही काय? अगं माझी नोकरी गेली त्यात माझा काय दोष ग? आपलीच माणसं आपलीच आबरू काढून जातात.
अहो तुम्ही काय मनाला लावून घेऊ नका हो. स्वाती मनानं लई चांगली आहे हो, आणि तुम्हाला लवकरच काम मिळेल.
अगं आरती, काम मिळेल पण असंच लाचारीचे जगणं जगावं लागणार काय ग? आपलीच माणसं आपल्या पडत्या काळात साथ देणार नाही तर कधी देणार ग?
ओ ताई, नवरा तर बसलायस, आता तुम्ही फुकट बसून खाणार काय? आत भांडी पडल्यात, ती भांडी घासा जावा.
हो घासते ग.
कोण सांग?
थांबा वहिनी. स्वाती, काय चाललंय का तुझं? तू वहिनी आणि दादाला काय पण कसं काय बोलायला लागल्यास?
काय चुकीचं बोललोय हो मी? चार महिने झालं फुकटच बसून खायलात ना.
स्वाती,
ए विक्रम, अरे काय करतोस हे? आमच्या दोघांच्यामुळे तुमच्या दोघांच्या वाद नको रे.
स्वाती, तुला माहित आहे तू कुणाला आणि काय बोलतेस? हा माझा दादा आहे, माझ्यापेक्षा चार वर्षांनी मोठा, माझा सक्का भाऊ, आणि तू चार महिन्यांचं काढतेस? अगं तू माझ्या अगोदर चार वर्ष झालं राबतोय, ते तू बघायला होतीस?
अरे विक्रम, जाऊन दे रे पहिल्याच्या गोष्टी, कशाला भांडण करतोस?
तू थांब दादा, हा तोच दादा आहे जो मला म्हणला होता, विक्रम तू शिक, मी आहे घर सांभाळायला. मला नोकरी लागू सारखा सात सात वर्ष झालं त्यानं घर सांभाळले. अगं मला कपडे सुद्धा माझा हा दादा घ्यायचा, आणि आज तो चार महिने घरात बसलाय तर तुला टोचते. अगं आपल्या लग्नात हा दादा पंधरा दिवस झटत होता, आपल्या लग्नात काही कमी राहू नये म्हणून, आणि तू त्या दादाला बोलतेस? अगं तुझ्याबरोबर फिरायला जाताना जबरदस्तीने माझ्या खिशात जास्त पैसे टाकायचा, तू त्या दादाला बोलतेस? ही वहिनी, अगं तू यायच्या अगोदर माझ्या आईसारखी काळजी घेतली, मला काय हवं नको ते बघितलं, आणि तू या वहिनीला बोलतेस? एक लक्षात ठेव, उद्या जर हीच परिस्थिती आपल्यावर आली ना तर त्यासाठी तयार राहा. अगं जितकं कुटुंब वाईट काळात एक राहील ना तेवढी त्याची ताकद दुप्पट वाढते, आणि शेवटी संकट काळात भाऊच धावून येतोय.
अहो चुकलं माझं. दादा, ताई, मला माफ करा. खोट्या अहंकारात मी वाहत गेले. मला ना आपल्या माणसांचा विसरच पडला हो. माफ करा मला.